उद्योगांच्या मागणीनुसार प्रशिक्षित आणि कुशल मनुष्यबळ तयार करणार, आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला निर्धार. बल्लारपूर येथील आयटीआयच्या प्रगतीचा घेतला आढावा. उद्योग विश्वातील बदलत्या मागणीनुसार प्रशिक्षित आणि कुशल मनुष्यबळ तयार करण्यावर भर राहणार असल्याचा निर्धार राज्याचे माजी वने व सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. बल्लारपूर येथील आयटीआयच्या प्रगतीचा त्यांनी अलीकडेच आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. बल्लारपूर येथील राणी हिराई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीचं पूर्णतः नूतनीकरण व आधुनिकीकरण करण्याचं कार्य गतीने सुरू आहे. ही संस्था केवळ प्रशिक्षण केंद्र न राहता महाराष्ट्रातील सर्वोत्तम आणि आधुनिक पायाभूत सुविधा असलेलं आदर्श औद्योगिक प्रशिक्षण केंद्र व्हावं हा ठाम संकल्प आहे. उद्योग जगतातील बदलत्या मागण्यांनुसार प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करण्यासाठी ही पायाभूत गुंतवणूक आहे, असं आमदार श्री मुनगंटीवार म्हणाले. यावेळी आमदार श्री मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत आढावा बैठक देखील झाली. या बैठकीला लॉयड मेटलचे वरिष्ठ व्यवस्थापक अमित जयसिंग, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश टांगले, उपअभियंता संजोग मेंढे, एस एन डी टी विद्यापीठ उपकेंद्राचे संचालक डॉक्टर राजेश इंगोले, बल्लारपूर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य राजरत्न वानखेडे, कनिष्ठ अभियंता खोरगडे आदींची उपस्थिती होती. आमदार श्री मुनगंटीवार म्हणाले, यापूर्वी स्मार्टआयटीआय म्हणून विकसित करण्यासाठी पंधरा कोटी निधी मंजूर देण्यात आला होता. यामध्ये संस्थेच्या इमारतीचं संपूर्ण नूतनीकरण, आधुनिकीकरण, फर्निचरचं कार्य करण्यात येत आहे. आयटीआयच्या औद्योगिक अवजारांच्या डिझाईनमध्ये एक भव्य प्रवेशद्वार उभारावं, हवाई पट्टीसारखा रेडियम लाईनयुक्त रस्ता तयार करण्यात यावा, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील रिक्त पदांची भरती तातडीने करण्याची आवश्यकता आहे. तसेच येथील ट्रेडनिहाय विद्यार्थ्यांची संख्या आणि नोकरी लागण्याची टक्केवारी मोजून अहवाल तयार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. उद्योग जगतातील मागणीनुसार प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी आयटीआयच्या माध्यमातून विविध उद्योग व कंपन्यांशी बैठकांचं आयोजन करण्यात यावं. तसेच संस्थेतील स्टाफ व इन्स्ट्रक्टर यांच्यासमवेत सविस्तर बैठक घेऊन प्रशिक्षणासाठी आवश्यक वस्तू, यंत्र आणि साधनसामुग्रीची मागणी नोंदवावी, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. या प्रशिक्षण संस्थेमध्ये solar technician, artificial program assistant, electric vehicle mechanic आदी कोर्स प्रस्तावित आहेत. त्यासोबतच येथील नवीन स्किलडेव्हलपमेंट सेंटरच्या प्रस्तावित इमारतीचं काम मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. या संपूर्ण प्रक्रियेमुळे बल्लारपूरआयटीआय हे महाराष्ट्रातील एक आदर्श, आधुनिक, सुसज्ज औद्योगिक प्रशिक्षण केंद्र म्हणून उदयास येईल, असा विश्वास आमदार श्री मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. यावेळी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील रिक्त पदांची स्थिती, आवश्यक साहित्य व उपकरणांची गरज तसेच उद्योगांच्या मागणीनुसार आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याची व्यवस्था याबाबत आमदार श्री मुनगंटीवार यांनी सविस्तर आढावा घेतला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.